नमस्कार, Daily Home Cooking Food मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही अर्धा किलो चिकन घेतलं आहे. स्वच्छ धुवून असं आम्ही आधीच घेतलेलं आहे, त्यामुळे ह्याला फक्त मॅरिनेट करायचं बाकी आहे. आणि मॅरिनेट करण्यासाठी हे प-, हे आपण या ठिकाणी, अ, कोथिंबीर घेतली आहे, मिरची घेतली आहे, अ, आलं घेतलं आहे, लसूण आहे, कढीपत्ता आहे. हे सर्व आपल्याला जरा त्याचा ठेचा बनवून या चिकनला मॅरिनेट करायला वापरूया. आलं लसूणचा ठेचा बनवेपर्यंत पॅनमध्ये आम्ही हे काही पदार्थ भाजण्यासाठी घेतले आहेत. दोन मोठे चमचे धने घेतले आहेत, एक छोटा चमचा तीळ घेतले आहेत, बडीशोप एक छोटा चमचा घेतला आहे, दोन, अ, तमालपत्र घेतले आहेत, दगडफूल घेतले आहे, जायपत्री घेतली आहे, एक वेलची आहे आणि एक गरम मसाल्याची वेलची आहे, जायफळचा एक छोटासा तुकडा आहे, अर्धा चमचा काळी मिरी आहे, अ, पाच सहा लवंग आहेत आणि दालचिनी आहे आणि हे आहे दगडफूल. एक, अ, दोन छोटे चमचे खसखस आम्ही या ठिकाणी घेतली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला गरम मसाल्याचे, अ, या पॅनमध्ये गरम करून घ्यायचे आहेत. आपल्याला मी सांगू इच्छितो, आलं लसूणचा ठेचा आम्ही या ताटामध्ये करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ सुरुवातीला आपण लावून घेऊया चिकनला. हा लिंबू सुद्धा अर्धा आपल्याला पिळून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही लिंबू पिळून वापरत आहोत. आणि हा बाजूच्या ताटामध्ये आम्ही आलं लसूण मिरचीचा ठेचा बनवला होता, तो सुद्धा यामध्ये आपल्याला ऍड करायचा आहे. एक अर्धा लिंबू वापरला आहे, चवीनुसार मीठ आणि आलं लसूण मिरचीचा ठेचा आपल्याला या ठिकाणी हे चिकन मॅरिनेट करण्याकरिता वापरायचं आहे. बघा, या चिकनच्या सर्व पीसेसमध्ये आहे ना आपल्याला हा आलं लसूण मिरचीचा ठेचा जो आहे ना तो चांगला लागला पाहिजे, असा आपल्याला तो भरायचा आहे, जेणेकरून आतमध्ये पण या चिकनला चांगली चव येईल. या ठिकाणी आम्ही सर्व चिकनच्या पीसेसला आलं लसूण मिरचीचा ठेचा लावून घेतलेला आहे. पॅनमधील सर्व जिन्नस भाजेपर्यंत आपण हे ताट मॅरिनेट केलेलं तसंच ठेवूया पंधरा ते वीस मिनिटांसाठी. पॅनमधील जिन्नस सर्व आपण जे भाजायला घेऊया. पॅन चांगला गरम झालेला आहे. आपण हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे भाजून घेऊया काविलत्याच्या साहाय्याने. फक्त ते कसं आपल्याला दिसण्याकरिता मी आहे ना जरा वेगवेगळी अशी रचना या पॅनमध्ये आपल्याला दाखवण्याकरिता केली होती. ह्या सुका गरम मसाला त्याचा सुगंध, सुगंध चांगला दरवळेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, करपवायचा नाही, फक्त शेकून घ्यायचा आहे हा सर्व गरम मसाला. हे सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत. आपण या ताटामध्ये वेगळे करून घेऊया, म्हणजे काढून घेऊया. आणि मग ह्याच पॅनमध्ये आपल्याला दोन, अ, मोठे चमचे आपल्याला तेल वापरायचं आहे कांदा गरम करण्याकरिता. दुसरा पण मोठा चमचा वापरला आहे. हा जो कांदा आहे ना, दोन मोठे, अ, कांदे आम्ही या ठिकाणी, अ, असे, अ, उभे कापून घेतलेले आहेत.
आणि मग काविलत्याच्या सहाय्याने जरा हा परतून घ्यायचा चांगला असा कांदा जरा आहे ना हा चांगला असा फ्राय करायचा आहे आपल्याला. आपण पाहू शकता कांदा हळूहळू फ्राय होत आहे चांगला. संपूर्ण कांदा फ्राय होईपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे तेलामध्ये. सर्व कांदा फ्राय करून झाल्यावर आपण हा डिशमध्ये काढायचा आहे. त्यासाठी या पॅनमधील तेल एका बाजूला करून घेऊया. पॅनमधील कांदा आम्ही एका बाजूला केला आणि तेल सुद्धा एका बाजूला केलेलं आहे. आणि मग नंतर ना बशीमध्ये तो कांदा वेगळा करून घ्यायचा, म्हणजे काढून घ्यायचा. फ्राय केलेला कांदा त्या बशीमध्ये काढून घेत आहोत, आपण पाहू शकता. कांदा आम्ही या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. मग नंतर या शिल्लक राहिलेल्या पॅनमधील तेलामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे चिकन. सुरुवातीला आम्ही एक तमालपत्र या तेलामध्ये टाकत आहोत, एक दगडफूल टाकला आहे, हा अर्धा चिरलेला कांदा आणि कढीपत्ता यामध्ये ॲड केलेला आहे. आपण हे परतून घेऊया चांगल्या प्रकारे. कांदा चांगल्या प्रकारे पॅनमधील ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपण हे चिकन त्यामध्ये ॲड करूया. चला एक एक चिकनचे पीसेस आहेत ना ॲड करूया. या चिकनचे जास्त बारीक तुकडे न करता मध्यम आकाराचे तुकडे ठेवलेले आहेत पीसेस. या पॅनमध्ये आम्ही सर्व चिकन ॲड केलेलं आहे. ह्या चिकनमध्ये आम्ही कलेजी सुरुवातीला आम्ही टाकली नाही आहे. जरा चिकन चांगलं शिजलं ना तर मग कलेजी ॲड करणार, कारण का कलेजी एका मिनिटामध्ये पण शिजेल. आणि चिकनचे पीसेस चांगले असे परतून घेऊया, म्हणजे काविलत्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण हे जरा परतून घ्यायचे. जे पाच ते सात मिनिटं आपल्याला हे चिकन पॅनमधलं चिकन चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. चिकन चांगल्या प्रकारे तेलामध्ये भाजून झालेलं आहे. आपण यामध्ये जरा मसाले ॲड करूया. एक छोटा चमचा हळद आम्ही या ठिकाणी ॲड केली आहे. देगी लाल मिरची एक छोटा चमचा वापरत आहोत. अजून थोडासा एक चमचा वापरला तरी चालेल. अजून एक चमचा किचन किंग मसाला वापरत आहोत. एकूण दोन चमचे किचन किंग मसाला टाकला. एक चमचा धने पावडर आपण ॲड करूया. आपण हे सर्व परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. मसाल्यामध्ये परतून घेतलं ना तर फ्लेवर छान येईल. वाव, खूपच छान असं लाल लाल रंगाचं हे चिकन या पॅनमध्ये दिसत आहे. परतून चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आपण या वेळेला आपण यामध्ये जी कलेजी बाकी ठेवली होती ना ती कलेजी ॲड करूया. जर सुरुवातीला कलेजी ॲड केली असती ना तर त्याचं पीठ झालं असतं. पीठ झाल्यामुळे असं तर मग त्याची चव घेता आली नसती, म्हणून आम्ही थोड्या वेळाने हे चिकन मध्ये कलेजी टाकलेली आहे. जरा ती एका बाजूला आपण शिजायला ठेवायची तिथेच आणि त्याला सुद्धा मसाला लागेल असं परतून घ्यायचं. चिकन चांगलं शिजण्यासाठी आपण एक काम करूया, आपण थोडंसं पाणी ॲड करूया. एक पेला पाणी टाकलं तरी चालेल. तसं चिकनला स्वतःचं असं पाणी सुद्धा सुटतं, पण आपण पाच दहा मिनिटासाठी एक झाकण ठेवूया.
चला दहा मिनिटांसाठी झाकण ठेवूया. हा सुका गरम मसाला सुरुवातीला आपण आपण पाहू शकता, सुका गरम मसाला या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटून घेऊया. चला या मिक्सरच्या भांड्यात सुका मसाला जरा फिरवून आणूया. हा मिक्सरला लावून आणल्यानंतर असा सुका गरम मसाला दिसतो. जो कांदा फ्राय करून घेतलेला ना तो सुद्धा ॲड करून घेऊया. सुरुवातीला कांदा ॲड नाही करायचा मिक्सरमध्ये, आधी ग-, सुका गरम मसाला ॲड करायचा आणि मग तो मिक्सरमध्ये बारीक केल्यावर हा ओला कांदा ॲड करायचा. ह्याच्यावर झाकण ठेवून आम्ही जरा फिरवून आणायच्या आधी आणि त्यावर जरा ही फ्रेश कोथिंबीर ठेवायची. आपण हे जरा झाकण लावून जरा बारीक करून आणूया. झाकण करून हे पहा, आम्ही हे मिक्सरला लावून आणल्यानंतर हे कांदा अशा प्रकारे दिसतो. ही ग्रेव्ही आहे ना ती आपण कांदा आणि गरम मसाला याची बनवलेली आहे मिक्सरमध्ये. आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये या मिक्सरच्या भांड्यात हे दोन टोमॅटो वापरायचे आहेत. चला टोमॅटो कापून झालेले आहेत, झाकण ठेवून हे सुद्धा आपण जरा मिक्सर लावून आणूया. चला मिक्सरला लावून आणल्यानंतर हे पहा अशा प्रकारे हे ग्रेव्ही दिसते मिक्सरमध्ये. आपण मिनिटं झालेली आहेत, आपण हे झाकण बाजूला करूया. वाव, खूपच लाल लाल रंगाचं हे चिकन झणझणीत असं झालेलं दिसतंय. चला आपण मगाशी म्हणजे आपण जी ग्रेव्ही बनवली आहे ना ते टाकण्या अगोदर जरा हे चिकन परतून घेऊया. पॅनमध्ये ते चिकन परतून घ्यायचं आहे.
शिजलंय.
चिकन सुद्धा चांगलं शिजलेलं आहे आणि त्यामधील सर्व मसाले सुद्धा चांगले असे शिजलेले आहेत. आपण हे मिक्सरमधील ग्रेव्ही यामध्ये ओतून घेतलेली आहे. आपण पाहू शकता सर्व ग्रेव्ही आपल्याला यामध्ये वापरायची आहे. परतून घेऊया. ही ग्रेव्ही या चिकनला लागेल अशा पद्धतीने आपण सावकाश सावकाश जरा परतून घ्यायचे. ही ग्रेव्ही जरा ढवळताना जाड अशी वाटत असेल ना तर जरासं पाणी ओतलं तरी चालेल. मिक्सरच्याच भांड्यात पाणी ओतून आपण टाकलं तर मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला सुद्धा त्यामध्ये ॲड होईल. चला आपण हे पाणी टाकून झाल्यानंतर जरा चांगलं असं परतून घेऊया, जेणेकरून ढवळायला सुद्धा इझी होईल. आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही सर्व हे चिकनचे पीसेस पॅनमध्ये या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आपण पाहू शकता ढवळता ढवळता या चिकनला छान प्रकारे उकळी सुद्धा आलेली आहे. आपण या शिज चिकन या पॅनमध्ये टाकलेले सर्व जे मसाले आहेत ना अजून चांगले शिजण्याकरिता आपण दहा मिनिटांसाठी परत एकदा झाकण ठेवायचं आहे
आणि गॅस बारीक
आणि गॅस स्लो करा. दहा मिनिटं झाली आहेत, झाकण बाजूला करून पाहूया. हो, खूपच सुंदर दिसत आहे चिकन. ह्याच्यावर आपण जरा कोथिंबीर जरा शिवरून घेतलेली आहे, जर परतून घेऊया आपण जरा. छान असं वाफाळलेलं आहे चिकन. आपण हे बनवलेलं चिकन कोरमा आपण पाहू शकता खूपच सुंदर दिसत आहे. वाव, खूपच सुंदर दिसत असलेले चिकन कोरमा आपण डिशमध्ये काढून घेऊया. वाव, ही चिकन कोरमामध्ये आम्ही शिजवलेली ही लेग पीस पहा. वाव, खूपच सुंदर लेग पीस तयार झालेली आहे ना, chicken korma with leg piece. अशा प्रकारे आम्ही चिकन कोरमा बनवला. मी जवळून दाखवत आहे. वाव, खूपच सुंदर हा चिकन कोरमा बनलेला आहे. आपण यावरती जरा गार्निशिंग करिता मी कोथिंबीर शिवरलेली आहे आणि एक लिंबू सुद्धा आपण या ठिकाणी ठेवायचा आहे. या रेसिपीचं नाव आहे चिकन कोरमा. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.